नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पेठ वडगाव इथल्या मौजे तांबवे धरणग्रस्त वसाहतीतील ग्रामस्थांना विस्थापित होऊन चाळीस वर्ष झाले तरीही प्रशासनाच्या चुकीच्या आदेशामुळे अनेक नागरी सुविधा मिळत नाहीयेत. या नागरी सुविधांच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी आज हातकणंगले तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांची भेट घेतली. चौदा ऑगस्टपर्यंत मागण्यांबाबत निर्णय न झाल्यास पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. याबाबत तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून धरणग्रस्तांना लवकरात लवकर योग्य तो न्याय दिला जाईल असे आवाहन केले. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव इथं एकोणीसशे पंच्याऐंशी साली मौजे तांबवे धरणग्रस्त कुटुंबाचे पुनर्वसन करण्यात आले आहे. पण आदेश होताना काही चुका प्रशासनाच्या वतीने झाल्याने या ग्रामस्थांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. सहाय्यक नगर रचना कार्यालयाच्या वतीने झालेल्या रेखांकन नकाशाप्रमाणे सातबारा पत्रकी तांबवे गावठाण नोंद होऊन मिळावे. काही सातबारा पत्रकावर शेतकऱ्यांची चुकीच्या पद्धतीने नावे लागलेली आहेत, त्याची दुरुस्ती व्हावी. गावठाणसाठी राखीव असलेल्या राहण्यासाठीचे प्लॉट, स्मशानभूमी, शाळा, अंगणवाडी, आरोग्य केंद्रे, क्रीडांगणे, खळेखली जागा, समाज मंदिर, देवालय, चावडी, हनुमान मंदिर यांचे रेखांकनाप्रमाणे तांबवे धरणग्रस्तमधून नोंदी व्हाव्यात. यासह अनेक मागण्या गेल्या चाळीस वर्षापासून धरणग्रस्तांच्या वतीने प्रशासनाकडे करण्यात येत आहेत, पण प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले आहे. या मागण्यांबाबत आज ग्रामस्थांनी हातकणंगले येथे तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांची भेट घेऊन आपल्या मागण्यांबाबत चर्चा केली. विस्थापितांच्या वर चाळीस वर्ष होत असलेल्या अन्यायाचा पाढा यावेळी वाचण्यात आला. यावेळी तहसीलदार बेल्हेकर यांनी मागण्यांबाबत वरिष्ठांच्या आदेशाने सकारात्मक निर्णय घेण्यात येईल अस पण आंदोलन करू नये असे आवाहन केले. यावेळी ग्रामस्थांनी चौदा ऑगस्टपर्यंत कार्यवाहीस सुरुवात करावी, अन्यथा पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. यावेळी पेठ वडगाव मुख्याधिकारी सुमित जाधव, वारणा कालव्याचे कार्यकारी अभियंता, सहाय्यक नगर संचालक, नगर रचना विभाग कोल्हापूरचे अधिकारी श्रीपती हरी पाटील, नथुराम पाटील, सखाराम पाटील, सीताराम पाटील, तुकाराम पाटील, शंकर मडशिंग, श्रीरंग पाटील, गणपत पाटील, मारुती पाटील, भीमराव पाटील, अजय पाटील, परशुराम पाटील, नामदेव पाटील, आकाराम पाटील, आनंदा गुरव, अनिल पाटील, विठ्ठल पाटील, रोहित पाटील, प्रदीप पाटील, दत्तू पाटील, सुरेश पाटील, विजय पाटील, किरण पाटील, शामराव पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
आम्ही मूळगाव तांबे वारणा चांदोली प्रकल्पातून एकोणीसशे शहाऐंशी साली आमचे पुनर्वसन पेठ वडगाव या ठिकाणी झाले आहे. आम्हाला शासनाकडून भूखंडासाठी नकाशा तयार करून दिलेला आहे. त्यामध्ये दहा गट नंबर आहेत आणि त्या दहा गट नंबरपैकी आम्हाला वाटप केलेलं क्षेत्र एका गट नंबरला लावलेलं आहे. तरी त्या मागणीसाठी किंवा इतर मागणीसाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना तसं निवेदन सादर केलेलं आहे आणि पंधरा ऑगस्टपर्यंत जर आमची जर कामं जर ही पूर्ण नाही झाली तर आम्ही ते आंदोलन करणार आहे.
अ, हो. अम- अमरण आ, ही जर आमची जर अ, कामं जर पूर्ण झाली नाही तर आम्ही पंधरा ऑगस्ट रो- रोजी अमरण उपोषण करणार आहे.
आत्मदहन करणार.
आता येऊन आम्हाला जवळजवळ पस्तीस ते चाळीस वर्ष झाली. शासन वेळोवेळी काय माहिती का अर्ज देऊन, लेखी देऊन सुद्धा दाद घेत नाहीत, तरी याची कारवाई ताबडतोब व्हावी.